राज ठाकरे पहिल्यांदीच संतोष देशमुख हत्येप्रकार लोकांनी संतोष देशमुखला मारलं त्यांच्या अंगामध्ये मा क्रूरता असेल तर त्यांची जागा दाखवतो कोणी कोणला मारत का मोठा डॉन झाला का याशिवाय दोन तीन स्पष्टपणे सांगितलं होतं तीस तारखेपर्यंत पीक विमा कर्जाचे पैसे भरायचे याच्यावरती राज ठाकरे नेमकं काय म्हणाले चला सविस्तर पाहू आज त्या बीडला जे झालं ते दे संतोष देशमुख काय येताना काय किती घाणड्या पद्धतीने मारावं हो? किती घाणड्या पद्धतीने मारावं बरं हो? तुमच्या अंगामध्ये नसा नसामध्ये जर एवढी क्रूरता भरलेली असेल ना मी दाखवीन जागा तिथे जा पण हे सगळं झालं कशात विंडमिल तिकडची ऍश तो तिकडचा जो काय प्रकल्प निर्माण होणारी जी काय ती राख आहे म्हणजे मी आजपर्यंत ऐकलं होतं की राखे राखेमध फिनिक्स पक्षी उभा उभारी घेतो आमच्या बीडमध्ये राखेतनं गुंड तयार होतात विषय होता पैशाचा जी काय वाल्मिक कराड आणि जी काय नावं येत आहेत त्यांची हे सगळ्या खंडण्या या संतोष देशमुखने त्याला विरोध केला उद्या तिथे संतोष देशमुख नसता दुसरा कोणी असता तरी त्यांनी हेच केलं असत विषय होता पैशांचा विषय होता खंडणीचा विरोध होता खंडणीला विरोध करणाऱ्यांचा आम्ही लेबला काय लावली वंजाराने मराठ्याला मारलं त्याच्यात वंजाऱ्यांचा काय संबंध आणि मराठ्यांचा काय संबंध कशात गुंतून पडतोय आपण पण तुम्हाला गुंतवलं जात आहे हे राजकीय पक्ष तुम्हाला गुंतवतायत त्याच्यामध्ये त्याच्याबद्दलच गुंतून राहा आमच्या मुलांच्या शिक्षणाचा विचार करू नका विषय आणू नका आमच्याकडे रोज शेतकरी आत्महत्या करतायत आता दिवसाला सात आत्महत्या होतात दिवसाला शेतकऱ्यांच्या पाहू नका आमच्याकडे रोजगार निर्माण होत नाहीये लक्ष देऊ नका त्याच्याकडे असंख्य मुलं आणि मुली मराठवाडा सोडून पुण्याकडे येत आहेत दुर्लक्ष करा त्या गोष्टींकडे आम्ही कशात अडकवलंय त्यांना सगळ्यांना जातीपातीमध्ये अडकवलेलं आहे कोणी जातीचं बलं केलेलं नाहीये आणि कोणी जातीच्या जा माणसाचं बलं केलेलं नाहीये या महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर गेली इतकी वर्ष या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये जास्तीत जास्त आमदार आणि जास्तीत जास्त मंत्री आणि जास्तीत जास्त मुख्यमंत्री मराठा समाजाचे होते मग मराठा समाजाला आरक्षण का मागावं लागतंय काय केलं या आमदारांनी आणि काय केलं या मंत्र्यांनी आणि काय केलं मुख्यमंत्र्यांनी जर माझ्या मराठा समाजाला जर समजा आरक्षण मागायला लागत असेल मग एवढे आमदार आजपर्यंत का निवडून दिले एवढे खासदार आजपर्यंत का निवडून दिले एवढे मुख्यमंत्री का झाले एवढे मंत्री का झाले मग या लोकांनी काय केलं जात जातीला कधीच सांभाळत नाही हे फक्त निवडणुकांमध्ये फक्त तुमची मतं घेण्यासाठी म्हणून फक्त जातीचा वापर करतात याच्यानंतर काही होणार नाही निवडणुकीच्या तोंडावरती तुम्हाला सांगितलं होतं शेतकऱ्यांना कर्जमाफी करू म्हणून सांगितलं होतं ना काल अजित पवार बोलवलेत तीस तारखेच्या आत पैसे भरून टाका कर्जमाफी वगैरे हो काही होणार नाही म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही वाटेल त्या गोष्टी बोलणार आणि निवडणूक संपल्यानंतर लोकांनी भाबडेपणाने मतदान केल्यानंतर तुम्ही आता ऐन मोक्यावरती बोलणार की पैसे भरून टाका म्हणून वा रे वा महाराष्ट्रातल्या जनतेला मला विचारायचं आहे की इतक्या भाबडेपणाने तुम्ही मतदान करता तरी कसे ही लाडकी बहीण योजना या लाडक्या बहिणी योजनेची आता काहीतरी एकवीसशे कोटी काहीतरी करणार म्हणे एकवीसशे कोटी केलं तर साधारणपणे वर्षाला महाराष्ट्र सरकारवरती त्रेसष्ट हजार कोटीचं कर्ज होईल म्हणजे साधारणपणे पाच वर्षाचे काढा तुम्ही किती होतात तीन तीन चार लाख कोट लाख कोटी होतात हे फक्त वाटण्यात ते वाटू शकत नाहीत सरकारकडे पैसे नाहीत ही ही योजना बंद होणार ओ कर्ज काढून दिवाळी साजरी करायला सांगितल्या कोणी जे बोड प्रश्न आहे जे रोजगाराचे प्रश्न आहेत माझ्या महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठी मुला मुलींना नोकऱ्यांचे प्रश्न आहेत ते सोडवा आस्थापना येत आहेत आणि तुम्ही बाहेरच्या लोकांना भरताय कंत्राटी कामगार म्हणून माझ्या महाराष्ट्रामधल्या मुलांना कळत नाहीये मुलींना कळत नाहीये कारण आम्ही गुंतवलेत कशात आम्ही जातीत गुंतवलेत मारा मार्या गुंत गुंत करा डोकी फोडा व्हॉट्सअपवरती जातीत तर शिव्या घाला हे उद्योग आमच्या सगळे सुरू आहेत मूळ प्रश्नाकडे आहे कोणाचं लक्ष खरं तर मूळ प्रश्नांवरती तुम्ही सरकारला धारेवर धरलं पाहिजेत मंत्र्यांना धारेवर धरलं पाहिजेत निवडणुकीच्या तोंडावरती ज्या ज्या प्रकारची तुम्हाला आश्वासन दिली त्या गोष्टी तुम्ही विचारल्या पाहिजेत पण मुळात आपलंच लक्ष जर समजत असेल तर बाकीच्यांचं फावणारच आहे तुम्ही सगळे या जातीपातीचे सगळे भेद गाडून तुम्ही एक मराठी म्हणून उभे राहायला पाहिजेत बाकीच्या राज्यांमध्ये बघा तामिळनाडू बघा तामिळनाडूमध्ये हिंदी आणतायत नाही म्हणून तरी सांगितलं येऊ देणार नाही केरळामध्ये येऊ देणार नाही आम्हीच लोटांगण घालतोय आम्हाला समजत नाही आम्ही काय करायचंय मी इतका भांबावलेला मराठी माणूस आजपर्यंत कधी बघितला नाहीये मी इतका राजकारणाचा झालेला चिखल देखील मी आजपर्यंत पाहिलेला नाहीये कोणत्याच गोष्टींचं आम्हाला गांभीर्य उरलेलं नाहीये सगळेजण त्या वरती चालू आहेत कारण बार बार डान्स बार बंद झाले तिकडे जे हे चालायचं ते सगळं मोबाईलवरती आलं कशात गुंतून आहात एकदा जर विचार करा हे ज्या गोष्टी बोलतात ज्या गोष्टी सांगतात खरं तर माझं मत आहे मी आता झाला निवडणुका संपल्या चिमगा झालेला आहे होळी संपलेली आहे